मोसंबी फेकून शेतकरी सरकारचा केला जाहीर निषेध. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली असून छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील निपाणी, भालगाव, पिंपरी राजा, चिते पिंपळगाव परिसरात मोठ्या प्रमाणात फळबागा आहेत आणि या फळबागांना या अतिवृष्टीचा मोठा फटका सहन करावा लागतो आहे. समोरच दिवाळी आणि दसरा आहे, यामुळे राज्य सरकारने एक लाख रुपये हेक्टरी अनुदान द्यावे या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी रस्त्यावर मोसंबी फेकून आंदोलन केलेलं आहे.
आम्ही आज इथे रस्त्यावर मोसंबी फेकून सरकारचं जाहीर निषेध केलेला आहे की कारण की आता काहीच दिवसामध्ये दसरा येणार आहे, त्यानंतर दिवाळी येणार आहे आणि आमचे जे अतिवृष्टीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेले आहे त्याला सरकारने लवकरात लवकर हेक्टरी फळबागाला एक लाख रुपये अनुदान द्या, नसता आम्ही एकाही आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला रस्त्यावर फिरून देणार नाही. आमचं जे नुकसान झालेले आहे पावसामुळे त्याकडे कोणी येऊन बघायला तयार नाही, पीक पंचनामे सुद्धा कोणी करायला तयार नाही आणि शेतकरी आज अडचणीत असताना या शेतकऱ्याला धीर देण्याचं काम कुणीही करत नाही. एक तर वरून आसमानी संकट आणि त्यामध्ये सरकारचं सुलतानी संकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी सरकारला कळकळीची विनंती आहे, त्यांनी दसरा व दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी एक लाख रुपये फळबागाचं अनुदान जमा करा, ही मायबाप सरकारला कळकळीची विनंती.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.